आज 14 एप्रिल, भारतरत्न, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालो. तर आजच्या या जयंतीच्या मिसानं काही लोक या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करू इच्छितात. तेव्हा सर्वप्रथम मी या ठिकाणी बोलावतो आपले जानकीराम भाऊ यायले. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आज ज्याची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यायले प्रथमतः अभिवादन. आज या कार्यक्रमाच्या मिसानं या ठिकाणी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक झांगोआबा, त्यासोबत गणपत आबा, सीताराम आबा, सदाभाऊ, गजानन आणि महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर बाबासाहेब यांनी आपल्या देशाला खूप मोठं संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या भरोशावर आज आपला देश राज्यकारभार करत आहे. तर बाबासाहेबांचे काही विचार आहेत, ते विचार आपण आत्मसात करायला पाहिजे, अंगीकारायला पाहिजे, त्याचा अवलंब केला पाहिजे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जयंतीच्या मिसानं शारदाबाई हे दोन शब्द व्यक्त करतील.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानिमित्त आपण सगळेजण इथे जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन त्यांचे शिक्षण पूर्ण केले आणि आपल्याला चांगले ज्ञानासाठी हे द्वार उपलब्ध करून दिले आणि वेगवेगळ्या सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिल्या. त्या एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
याच्या बाद आपले गजानन भाऊ हे दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्याला विनंती करतो. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती, त्या जयंतीच्या मिसानं आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालो. तर बाबासाहेबाची जयंती आपण रोज जरी साजरी केली तरी कमीच आहे, काहून की बाबासाहेबाचे उपकार आपल्यावर लय आहेत. बाबासाहेबांना आपल्या जीवन जगाचा अधिकार दिला. आपले कर्तव्य कोणते आहेत ते संविधानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला सांगितले. जे समाजाच्या तळागाळाशी असलेले जे लोक आहेत त्या लोकांना सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार हे बाबासाहेबांनी दिला. बाबासाहेबांनी या देशाला खूप मोठी राज्यघटना, खूप मोठं संविधान हे त्यांनी दिलं आणि त्या संविधानामुळे आपल्या देशाचा राज्यकारभार व्यवस्थित सुरू आहे. भारत हा जगातला खूप मोठा देश आहे, लोकशाही प्रधान खूप मोठा देश आहे. आपल्या देशाची राज्यघटना हे खूप मोठी आहे आणि त्या राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी एवढे आपल्या देशात जाती, धर्म, भाषाचे लोक, वेगवेगळे पेहराव असणारे लोक आहेत. तर या सगळ्याले समावेशित करून त्या राज्यघटनेद्वारे सर्वांना जीवन जगण्याचा अधिकार हे बाबासाहेबांनी दिला, एक समतेचा मार्ग दाखवला. बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार आपण सगळ्यांना अंगीकारणं हे गरजेचं आहे. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन कोणत्याही प्रकारचे परिस्थितीचा हे न करता शिक्षण घेतलं आणि समाजाले एक जीवन जगाचा मार्ग त्यांना दाखवून दिला. त्याचे विचार आपण सगळ्यांना अंगीकारले पाहिजे असं या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद. याच्या बाद आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक सन्माननीय झांगवाबा हे दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्याला विनंती करतो. 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या जयंतीचा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी आयोजित केला. तर त्या जयंतीच्या मिसानं सगळ्यांना आपलं मनोगत व्यक्त केलं. खरोखर बाबासाहेबांच्या विचाराची गरज आज आपल्या देशाला आहे. आज आपल्या सर्व लोकांना या विचाराची गरज आहे. ते विचार आपण अंगीकारणं गरजेचं आहे. एवढे मोठे शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन, वेगवेगळ्या प्रकारच्या डिग्र्या प्राप्त करून बाबासाहेबांनी घराचा विचार केला नाही, स्वतःचा विचार केला नाही, तर आपल्या समाजाचा विचार केला, संपूर्ण देशाचा विचार केला आणि देशाला एका मार्गावर, एका चांगल्या मार्गावर आणण्याचं काम एका राज्यघटनेद्वारे जीवन जगण्याचा अधिकार त्यांनी मिळवून दिला. खरोखर असे जे लोक आहेत त्या लोकांमुळे, अशा व्यक्तिमत्वांमुळे, अशा महापुरुषांमुळे आपण त्याची जे काही जयंती आहे ती जयंती साजरी करत असतो. कारण ते काही कोणी एका जातीचे नसते, धर्माचे नसते, एका व्यक्तीचे नसते, संपूर्ण देशाचे असते, समाजाचे असते. म्हणून ते आज थोर पुरुष ठरले. आपण सुद्धा त्याचे खूप मोठे नाही तरी कणभर विचार जरी त्याचा आपण अंगीकारला तर आपण मोठं होऊ, आदर्श माणूस होऊ. तर सगळ्यांना त्याचे विचार अंगीकारणं गरजेचं आहे. आज 14 एप्रिल जयंतीचा उत्सवाचा आजचा दिवस आहे. हे कार्यक्रम झाला की लगेच तरुण वर्गानं मिरवणूक काढायचं ठरवलं. त्या मिरवणुकीतही आपल्याला सहभागी व्हावं लागते, सहभागी व्हायचं आहे. संपूर्ण गावातील लोक यामध्ये सहभागी होतील मोठ्या उत्साहानं आणि जयंतीचा आनंद घेतील, त्याचे विचाराचं सोनं लुटतील असं या ठिकाणी मी व्यक्त करतो. मले बोलायला जे मान दिला त्याबद्दल आयोजकाचं मी आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद झांगबाबा. अशा प्रकारे आपला अभिवादनाचा जो कार्यक्रम आहे हे कार्यक्रम या ठिकाणी संपला. याच्यानंतर मिरवणूक आहे, रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं ते पण आपल्याला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.